KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
अनुदानाचा वाढीव टप्पा मिळालाच पाहिजे या मागणीसाठी कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीने आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मोर्चाद्वारे अनुदान नाही तर मतदान नाही असा इशाराही दिला.
महाराष्ट्र शासनानं शिक्षकांचा अंत पाहू नये, कारण गेल्या अनेक वर्षापासून हे आम्ही आंदोलन करतोय. 12 जुलैला शासनानं घोषणा केली, परंतु तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचा त्या घोषणेचा आदेश काढला नाही. त्यामुळे शासनाला आम्ही 31 जुलैपर्यंत अल्टिमेटम दिला होता की 31 जुलैपर्यंत जर तुम्ही घोषणा केली, घोषणेचा अंमलबजावणी केली नाही तर 1 ऑगस्टपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन सुरू करू. त्याप्रमाणे आम्ही 1 ऑगस्टपासून वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन आम्ही करीत आहोत. आज आमचा हा मोर्चा आहे, आक्रोश मोर्चा आहे. या कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित शाळा बंद करून या ठिकाणी सर्व शिक्षक बंधू भगिनी सहभागी झालेले आहेत. शासनानं आमचा त्वरित आदेश काढला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आणि याच्यापेक्षा जास्त उग्र आम्ही आंदोलन करणार आहोत. तरी या शासनानं नोंद घ्यावी. 15 मार्चचा शासनादेश रद्द झाला पाहिजे, वाढीव टप्प्याचा आदेश निघाला पाहिजे, 58चं 60 वर्ष हे वय केलं पाहिजे. या विविध मागण्यासाठी हा मोर्चा आहे. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. जोपर्यंत दखल घेतली जाणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन थांबणार नाही. तरी येणाऱ्या विधानसभेचा विचार करून शासनानं ह्या आदेशाची अंमलबजावणी केली पाहिजे, अन्यथा शिक्षक आपला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
विनाअनुदान संघटनेच्या वतीनं या ठिकाणी हे जे आंदोलन, आक्रोश आंदोलन चालू आहे, या आंदोलनामध्ये जर बघितलं तर गेल्या अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं होतं की 1 जूनपासून पुढील टप्पा आम्ही देऊ आणि फरकासहित यांचे पगार देऊ, परंतु त्याबाबत कुठल्याही प्रकारचा आदेश अद्यापही निघालेला नाही. 1 ऑगस्ट नंतर हे आंदोलन चालू झालेलं आहे. याची राज्यभर तीव्रता आहे आणि ही तीव्रता दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. कालसुद्धा शिक्षण मंत्री असतील, मंत्री मुख्यमंत्री असतील यांच्यासमवेत बैठक झाली. या बैठकीमध्ये त्यांनी 15 मार्चच्या आदेशाबाबत एक निर्णय केला की जे 150 पटाचा मुख्याध्यापक होतो तो 100 पटाला केला, परंतु त्या ठिकाणी ह्या टप्पावाढीचा आदेश तात्काळ निर्गमित करणं गरजेचं आहे आणि ते जर नाही झालं तर हे आंदोलनाची तीव्रता वाढत जाईल आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाला आम्ही या ठिकाणी हा आदेश काढण्यासाठी भाग पडू.
नमस्कार. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर सर यांनी 12 जुलै 2024 रोजी आपल्या वाढीव टप्प्याविषयी विधानसभेत घोषणा केली, निवेदन दिलं. जवळपास या गोष्टीला आज एक महिना उलटून गेलेला आहे, तरीसुद्धा शासन स्तरावरती आमचा शासन निर्णय काढण्यासंदर्भात कुठलीही हालचाल नाही. सरकारला या माध्यमातून विनंती आहे की लवकरात लवकर आपण वाढीव टप्प्याचा शासन निर्णय काढावा. त्याचबरोबर आमच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन असंच सुरू राहील आणि दिनांक 9 ऑगस्ट 2024पासून आम्ही शिक्षण मंत्री यांच्या गावी सावंतवाडी या ठिकाणी लाँग मार्च काढणार आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रात गेल्या 25 वर्षापासून अंशतः अनुदानित शाळा, या शाळा विना अनुदानित असताना यातला निम्मा काळ शिक्षकांचा गेलेला आहे. आज बहुतांशी शिक्षक हे सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. शिक्षक म्हटलं की त्यांना कोणत्याही शासकीय सवलती मिळत नाहीत. साधं रेशन कार्ड म्हटलं तरी त्यांचं पांढरं रेशन कार्ड होतं आहे. त्यानंतर कोणत्याही दवाखान्यामध्ये त्यांना सवलती मिळत नाहीत आणि पगारही मिळत नाही आणि त्यामुळं अतिशय दयनीय अवस्था या महाराष्ट्रातील शिक्षणांची झालेली आहे. तर या संघटनेद्वारे आमच्या महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं आमची एवढीच मागणी आहे की ताबडतोब प्रचलित नियमानुसार वाढीव टप्पा हा मंजूर करावा. त्यानंतर सध्या लोकसंख्येचा रेशिओ हा अतिशय कमी होत चालल्यामुळं पटसंख्या टिकवणं हे मुश्किल झालेलं आहे आणि त्यामुळं या ठिकाणी पटसंख्येची अट शिथिल करण्यासाठी जो आत्ता GR निघालेला आहे तो GR रद्द करावा आणि पूर्वीप्रमाणे 100 विद्यार्थ्यांच्यावर मुख्याध्यापक पदाला संरक्षण मिळावं या मागणीसाठी आज आम्ही कोल्हापूर या ठिकाणी दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
तर ह्या निवेदनासाठी मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहोत. त्याचबरोबर सरकारनं देखील ज्या काय टप्पा अनुदानावरती जे काही शाळा आलेल्या आहेत त्यांना लवकरात लवकर अनुदान देऊन त्यांच्याही प्रश्न निकालात काढावा.
या मोर्चामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील शिक्षकांनी सहभाग घेतला होता. वाढीव टप्प्याचा शासन आदेश त्वरित निर्गमित करावा, GRमध्ये प्रचलित निर्माणनुसार अनुदानाचा उल्लेख करावा. सरकार आहे मोठ्या मनाचे, धोरण हवे अनुदान देण्याचे, अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान नाही तर मतदान नाही असा इशारे देणारे फलक लक्ष वेधून घेत होते. शिक्षकांनी विविध मागण्यांचा उल्लेख असलेल्या टोप्या परिधान केल्या होत्या. अनुदान घेतल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलनात BG Borade, GS Ghugare, कृती समितीचे शिवाजी कुरणे, सुभाष खामकर, केदारी मगदूम, भानुदास गाडे, सचिन मरळीकर, सावता माळी, राजू भोरे, सचिन कांबळे, उत्तम जाधव, भाग्यश्री राणे, नेहा भुसारी, प्रेमकुमार बिंदगे, प्रमोद पाटील, सचिन काळे, अनिल लायकर, अरविंद पाटील, हेमंत धनवडे, उद्य पाटील, के के पाटील, गजानन काटकर आदी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी KOP माझा NEWS मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.